विशेष बूस्टर लसीकरण मोहीम अंतर्गत लोकप्रिय कार्यक्षम आमदार माननीय चेतन दादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाने तसेच प्रभाग क्रमांक एकवीसच्या नगरसेविका माननीय पूजाताई कोद्रे व हेमलताताई मगर यांच्या विशेष सहकार्यातून व माननीय बंडुतात्या गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून व तुषारभाऊ रासगे संयोजनातून रासगे आळी, आनंद निवास, जयप्रकाश नगर, मोरेवाडा, गवळी आळी, मुंढवा परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी बूस्टर डोस मोहीम राबवण्यात आली होती. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा पंचायत समिती सदस्य माननीय जितीनदादा कांबळे व ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय रोहिदास अण्णा गायकवाड, रोहिदास बनसोडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय ज्ञानेश्वर रासगे, तुषार दादा गोफणे, भूषणभाऊ बंदे, गणेश ढाकणे, निलेशजी कुंभार, सखाराम काकडे, रमेशजी भोकरे, ऋतिक शेलार, संदीप शेलार, हिमांशू यादव, सिद्धार्थ रणवरे, प्रसाद रासगे, श्रेयश रासगे प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्यामार्फत व बंडूतातांच्या मार्गदर्शनाखाली तुषारभाऊ रासगेंनी आज या ठिकाणी कोविड लसीचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने या ठिकाणी साठ वर्षाच्या वयाच्या पुढील वृद्धांना पहिला डोस व दुसरा डोस असा देण्यात येणार आहे. तरी मी आजच्या दिवशी आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. की तुषारभाऊ सततच चांगले काम करत असतात. याही हे कार्यक्रम खूप स्तुत्य, म्हणजे आता सध्या को कोविडचं थोडं वाढत चाललं आहे, पण सावधगिरी पाळण्यासाठी हा एक चा चांगला असा उपाय म्हणून त्यांनी पुन्हा एकदा लसीचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीत घेतला आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की जे जे वयोवृद्ध असतील या भागातले जवळपासचे, की त्यांनी येऊन आवर्जून लसीचे पहिला व दुसरा डोस घेणे. धन्यवाद.
आज आपल्या मुंढव्या गावामध्ये बंडूतात्या गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रयत्नातून आणि तुषारभाऊ रासगे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या प्रयत्नातून आपल्या मुंढव्या गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी बूस्टर डोस हा लसीकरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जे नागरिक साठ वर्षाच्या वरचे आहेत, वृद्ध नागरिक आहेत, अशा नागरिकांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. आणि जे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना घरनं उठता येत नाही, अशा नागरिकांना सुद्धा घरपोच सेवा देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. याचा लाभ जास्तीत जास्त मुंढवा गावातील नागरिकांना मिळावा हीच यामागची भूमिका आहे.
वृद्ध वृद्ध मित्र व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या विशेष सहकार्यातून व बंडूतात्या गायकवाड माजी महापौर यांच्या विशेष प्रयत्नातून व तुषार भाऊ रासगे माझ्या विशेष सहकार्यातून व प्रभाग क्रमांक एकवीसच्या चारही नगरसेवकांच्या विशेष प्रयत्नातून आज वयोवृद्ध साठ वर्ष असणाऱ्या ज्येष्ठ माहि ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ महिलांसाठी बूस्टर डोस तसेच कोविडचा पहिला डोस व दुसरा डोस हा उपलब्ध केलेला आहे. तरी जास्तीत जास्त मी नागरिकांना आव्हान करतो की सदर बूस्टर डोसचे लसीचा लाभ घ्यावा आणि.